डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा भाषण करत होते आणि त्यांनी आपल्या भाषणामध्ये असं म्हटलं होतं की माझी 10 भाषणं आणि एका गायकाचं किंवा एका शायरीचं एक शायर यामध्ये इतकं प्रबोधन असतं. आपल्यासोबत प्रसिद्ध गायक आहेत महादेव कोचरेकर सावंत. आपण त्यांच्याकडून दोन शब्द आपल्या गीतांच्या माध्यमातूनच जाणून घेऊयात. काय सांगाल, बाबासाहेबांचे प्रत्येकावरती उपकार आहे, गीतांच्या माध्यमातून दोन शब्द बाबासाहेबांसाठी.
माझं तर फक्त आंबेडकरी जनतेलाच नाही तर सर्व समाज आहे का, बाबासाहेब आंबेडकर सर्व समाजाचे होते. तर मी तर म्हणतो प्रत्येकाने इथे येऊन वंदन केलंच पाहिजे. त्यानिमित्त मी गाण्यामधून एक सांगतो. सोनवलीच्या वैभवशाली जाऊनिया स्मारका, जाऊनिया स्मारका, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. जय भीम.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय thalakvarta. Doctor Babasaheb आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना एक संदेश दिला होता की माझं जीवनच हे संघर्ष आहे. आणि त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर बदलापूरच्या पावनभूमीवरती आमदार किसन कथोरे यांच्या अथक प्रयत्नाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भव्य दिव्य असं स्मारक जे आहे ते या ठिकाणी थोड्याच दिवसांमध्ये नागरिकांसाठी खुलं होणार आहे. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत सुधाकर जाधव असणार आहेत, ते अधिक माहिती देतील. एकंदरीतच बदलापूर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नातं काय त्याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यानंतर जी संघर्षातून मिळवलेली ही जमीन आहे, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी धम्मकार्य जे चालवत आहे, याविषयी सविस्तर आढावा घेण्यासाठी आपल्यासोबत सुधाकर जाधव असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बदलापूरची पवित्र भूमी नेमकं नातं काय, कशा प्रकारे आठवणींना उजाळा द्याल?
प्रथम सर्वांना सविनय जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या बदलापूर शहरात येऊन गेले आणि त्याचाच या ठिकाणी आधार पकडून आदरणीय आमदार किसन कथोरे यांनी सर्व संदर्भ सादर करून हे भव्य दिव्य असं स्मारकाची या ठिकाणी उभारणी केलेली आहे. त्यांच्या संकल्पनेतून हे स्मारक उभं राहिलेलं आहे. आज आपण बघतो का भव्य असे स्तूप, गार्डन, भिक्खू निवास, येणाऱ्या पर्यटकांसाठी निवास, लायब्ररीचं काम पूर्णत्वाला येत आहे. आणि त्याच पद्धतीनं जो खरा आमदार साहेबांनी संकल्प केला होता, या महाराष्ट्रात सर्वात मोठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पूर्णाकृती पुतळा उभा करण्याचा संकल्प केला आहे. तो संकल्प या ठिकाणी खऱ्या अर्थाने 11 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता त्या कार्यक्रमाचं ओपनिंग करून तो साकार होत आहे. त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 11 वाजता या कामाचा पायाभरणी कार्यक्रम सर्व अनुयायांच्या साक्षीने या ठिकाणी होणार आहे. तरी आपण सर्वांनी त्या कार्यक्रमाला यावं अशी मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
बदलापूर शहरात बौद्ध समाज मोठ्या संख्येने पाहायला मिळतो. या अगोदर कुठलाही बौद्ध सण असेल तर नागरिकांना चैत्यभूमी असेल, दीक्षाभूमी असेल, भीमा कोरेगाव असेल, अशा ठिकाणी जावं लागत होतं. परंतु या स्मारकाद्वारे जर आपण पाहिलं तर आता बौद्ध समाज कुठेतरी एकत्र येऊन एका स्मारकाखाली अभिवादन करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाहायला मिळतंय. एक मोठं स्वप्न होतं ते साकार होतं असं वाटतं की एकाच जागेवरती इतका मोठा समाज दरवर्षी येतो. मग ते चैत्यभूमी सारखी जागा असेल किंवा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दीक्षाभूमी असेल, तर इथे प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. काय अधिक माहिती द्याल, कशा प्रकारे भाविक असतील, आंबेडकर अनुयायी असतील, दरवर्षी या ठिकाणी येऊन एक आगळं वेगळं ऊर्जा केंद्र म्हणून याची एक ओळख आहे, काय अधिक माहिती द्याल याविषयी?
खरं तर या ठिकाणी हे स्मारक आहे, हे संस्कार केंद्र झालं पाहिजे असं आमदार किसन कथोरे यांची संकल्पना आहे. त्यानुसार आपण बघतोय का या स्मारकात विविध असे कार्यक्रम होत असतात आणि ते कार्यक्रम म्हणजे सर्व जनतेला खरं तर बाबासाहेब आंबेडकरांची जे शिकवण आहे त्यातून प्रेरणा मिळावी या दृष्टिकोनातून तो कार्यक्रम होत असतात आणि हे कार्यक्रम आम्ही सतत या ठिकाणी राबवत असतो. त्या आपण बघितलं का या ठिकाणी बदलापूरमध्ये असो का अनेक ठिकाणी छोटे छोटे विहार होती, परंतु त्या विहारात असे मोठे कार्यक्रम घेता येत नव्हते आणि ज्यावेळी या स्मारकाची निर्मिती झाली, हे सर्वांसाठी खुलं झालं, त्यानंतर या ठिकाणी मोठ्या पद्धतीने असे कार्यक्रम घेता येतात. आणि आज आपण बघतोय का जो मध्यम वर्ग आहे तो खऱ्या अर्थाने या ठिकाणी हे जे भव्य स्मारक झालंय या स्मारकाला भेट देण्यासाठी आवर्जून येतात. मी तर म्हणतो येणारे जे बदलापूरमध्ये असे भव्य प्रमाणात जे लोक आहेत, ही लोक ज्यावेळी त्यांच्या घरी बाहेरून कोण आला आणि बदलापूरचं काय आपल्याला पाहता येईल हे ज्यावेळी सर्व बघतात त्यावेळी ते नक्कीच या स्मारकाचा उल्लेख करतात आणि त्यांना या स्मारकात घेऊन येत असतात. या ठिकाणी बौद्धच नव्हे तर सर्व बहुजन वर्ग अनेक पद्धतीनं लोक या ठिकाणी येऊन या स्मारकाला भेट देत असतात.
निश्चितच आणखीन काही बौद्ध बांधव आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घ्या, कारण बाबासाहेब आंबेडकर प्रत्येकाचे एक आधार आहेत, प्रत्येकाचा एक आधारस्तंभ आहे आणि प्रत्येकाचीच एक त्यांच्याशी नाळ जुळलेली आहे. आणखीन काही बौद्ध बांधव आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणूया. काही आणखीन बौद्ध बांधव आहेत, आपण प्रत्येकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात, कारण बाबासाहेब आंबेडकर प्रत्येकाच्या जिव्हाळीचा विषय आहे. काय सांगाल, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पूर्णाकृती पुतळा, तेही आपल्या शहरामध्ये, काय भावना वाटते, कशा प्रकारे याविषयी विश्लेषण कराल?
नागपूरच्या दीक्षाभूमीनंतर बदलापुरामध्ये महाराष्ट्रातलं हे दुसरं स्थान या ठिकाणी आमदार कथोरे साहेबांनी एस्टॅब्लिश केलेलं आहे. त्याबद्दल हा खरोखरच एक स्वतःच्या स्वाभिमानाचा हा फार मोठा एक बिंदू असा मानला जातो.
आणि केवळ बौद्धच नव्हे तर सबंध आम बहुजन समाजही नव्हे तर अखंड भारतातील सगळ्याच समाजाने वंदनीय अशा प्रकारचं हे स्मारक या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि हे काय आहे की स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या चतुसूत्रीवर आधारित अशी प्रकारची समाजरचना ज्या भगवान बुद्धाला आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होती, त्याची या ठिकाणी मुहूर्तमेढ रोवून आम समाज इथे एकवटला पाहिजे ही भावना आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या स्मारकाच्या वतीने असं आवाहन करतो की संपूर्ण समाजातल्या विविध घटकांनी या ठिकाणी येऊन त्यांना नतमस्तक झालं पाहिजे. अशा प्रकारची ही भूमी, ही पवित्र भूमी या ठिकाणी आमदार कथोरे साहेबांनी निर्माण केली आहे. खरोखरच त्यांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत, कारण स्वप्नातल्या पलीकडची गोष्ट या ठिकाणी साकार होते. आणि म्हणून मी सर्व आम समाजाला, बहुजन समाजाला आवाहन करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन इथल्या लायब्ररीचा, इथल्या वास्तूचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि आपल्या उद्धारासाठी हे एकमेव स्थान या ठिकाणी जे निर्माण केलंय ते त्याचा आपण लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
खरं तर प्रत्येक धर्मियांचं एक श्रद्धास्थान असतं, जसं बौद्धांचं देखील एक श्रद्धास्थान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आणि तेही इतकं भव्य दिव्य.
धन्यवाद.
आणि आता थोड्याच दिवसांमध्ये 11 तारखेला म्हणजे आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती स्मारक जे आहे, पूर्णकृती पुतळ्याचं जे उद्घाटन जे आहे ते होणार आहे. आणखीन काही ज्येष्ठ आंबेडकरवादी आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. सर, काय सांगाल, इतकी ऐतिहासिक भूमी आहे बदलापूरची पवित्र आणि आता त्याच पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं भूमिपूजन होणार आहे, काय भावना वाटते एक आंबेडकरी म्हणून?
या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक निर्माण झालं त्यापूर्वी या जमिनीवर हजारो वर्ष ही जमीन अशीच पडलेली होती, परंतु हे पवित्र स्थान निर्माण होणार होतं, त्यामुळं ही जमीन आपणाला उपलब्ध झाली आणि या ठिकाणी हे स्मारक तयार झालेलं आहे. आणि आज आपण जवळजवळ 35 फूट उंचीचा पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक म्हणून इथं उभा करणार आहोत. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कोणत्याही समाजाला प्रणित असल्याशिवाय प्रेरणा मिळत नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांची ही जी प्रेरणा आहे ही प्रेरणा सर्वांना मिळण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण या पुतळ्याचं 11 तारखेला रविवारी 10 वाजता पायाभरणीचं काम करणार आहोत. तेव्हा सर्व समाज बांधवांना नम्र विनंती आहे की या कार्यक्रमाला येऊन आपल्या इथं उपस्थिती दाखवावी अशी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
आपल्यासोबत बहुचर्चित वकील लाटकर सर असणार, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेऊया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अनुयायांना एक संदेश दिला होता, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आज आपला समाज शिकला देखील, संघटित देखील झालाय आणि या जागेसाठी देखील एक मोठा संघर्ष करावा लागला आमदार किसन कथोरे यांना, त्यानंतर ही जागा भेटली. काय भावना वाटते की इतकं मोठं भव्य स्मारक तेही आपल्या बदलापूर सारख्या पवित्र भूमीमध्ये, काय पहिली प्रतिक्रिया असणार?
बदलापूर शहराची ओळख ह्या स्मारकामुळे एकदम आगळी वेगळी झालेली आहे आणि ह्या याच्यामध्ये आणि सध्याचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे साहेबांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. एक कल्पना नव्हती की ह्या ठिकाणी अशी म्हणजे हा एरिया एकदम ग्रामीण भाग होता, पण ह्या एरियामध्ये त्यांनी जे काम करून दाखवलं ते फार मोठं काम झालेलं आहे आणि याचा सर्व बहुजन समाजाने आणि इतर समाजाने पण संसार केंद्र म्हणून याचा उपयोग करून घेतला पाहिजे.
जाता जाता काय आव्हान कराल की कशा प्रकारे लोकसंख्येने जास्त जास्त लोकांनी आलं पाहिजे, काय आव्हान कराल एकंदरीत नागरिकांना?
या ठिकाणी आपण बघितलं का 2022ला या स्तूपाचं उद्घाटन झालं आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जनतेसाठी हे नतमस्तक होण्याचं ठिकाण निर्माण झाल्यानंतर 14 एप्रिल बुद्ध पौर्णिमा असतो, धम्मचक्र प्रवर्तन दिन असतो, या दिवशी हजारो या ठिकाणी अनुयायी येतात आणि या ठिकाणी भगवान बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर नतमस्तक होत असतात. त्याच पद्धतीनं खरी बदलापूरकरांची जी संकल्पना होती का बाबासाहेबांचा भव्य असा पुतळा हवा आहे आणि त्या दृष्टिकोनातून हा 11 तारखेला 11 ऑगस्टला सकाळी 10 वाजता पायाभरणीचा कार्यक्रम होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं ज्या जनतेला मी असं आवाहन करतो का हा 35 फुटी पुतळा हे महाराष्ट्रातील सर्वात मोठा पुतळा आहे आणि ह्या स्मारकात उभा राहत असताना आपली उपस्थिती याच्यासाठी प्रार्थनीय आहे, कारण आपल्यासाठी हा क्षण फार महत्त्वाचा आहे आणि त्याचे साक्षीदार आपण होण्याचं आपल्याला या ठिकाणी आज योग आलेला आहे. तर जो येणार नाही त्याला नक्की त्याची खंत असणार का मी त्या ठिकाणी उपस्थित राहू शकलो नाही. आजही बघतो का ज्यावेळी या स्मारकाच्या स्तूपाचं उद्घाटन होत असताना हजारो लोक आली, परंतु त्यातील काही लोकांना येता आलं नाही. ते आजही सुद्धा माझ्याकडं खंत व्यक्त करतात का आज एवढं मोठं झालं आणि मला येता आलं नाही. त्याच पद्धतीनं या ठिकाणी या बाबासाहेबांच्या 35 फुटी पुतळ्याचं ज्यावेळी काम सुरू होत आहे ना त्याचा साक्षीदार होण्यासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे हीच मी सर्वांना नम्रतेची विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
निश्चितच जर आपण पाहिलं तर या स्मारकाचे सचिव सुधाकर जाधव नेहमीच आपल्याला तत्पर पाहायला मिळतात. संस्कार केंद्र बनलं पाहिजे बौद्धांसाठी, इतर धर्मियांचं जसं श्रद्धास्थान असतं त्याला त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं इथे तर बुद्ध जयंती असू दे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असू दे, इतकंच काय तर शाहू महाराज असतील, शिवाजी महाराज असतील, या सगळ्यांची जयंती आपल्याला या स्मारकावरती पाहायला मिळते. म्हणजे हे फक्त बौद्धांचं स्मारक नसून हे सर्व बहुजन समाजाचं आहे, हे प्रत्येक भारतीयांचं आहे, ज्या भारतासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र मेहनत करून या देशाला संविधान दिलं आणि त्या संविधान निर्मात्याच्या जर आपण पाहिलं तर पुतळ्याचं जे आपण पाहिलं तर भूमिपूजन किंवा पायाभरणी या ठिकाणी 11 तारखेला होणार आहे. तर चला तर मग या ऐतिहासिक लम्ह्याचं साक्षीदार बनूयात आणि मोठ्या संख्येने आपण उपस्थिती दाखवून आपल्या या आगळ्या वेगळ्या सोहळ्याला चार चांद लावूयात. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनावणे सोबत मी अनिकेत, thalakvarta, Badlapur.